नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर रात्रीची मुगडाळीची खिचडी उरलेली असेल आणि सकाळी ती नाश्त्याला अगदी झटपट पण चमचमीत पद्धतीने खायची असेल तर त्यासाठी ही आजची रेसिपी खास आहे. पण त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
दोन व्यक्तींचा सहज नाश्ता होईल एवढी रात्रीची शिळी मुगडाळ खिचडी माझ्याकडे आहे. ही खिचडी मी फ्रीजमधून काढून नॉर्मल टेम्परेचरला येऊ दिलेली आहे. आता मी तिला व्यवस्थित मोकळी करून घेते आणि त्यात काही हिरव्या मिरचीची वगैरे फोडणी दिली असेल तर त्या मिरच्या मी काढून घेते. खिचडी मी व्यवस्थित मोकळी करून घेतली आहे. आता मी तिला फोडणी देते. त्यासाठी मी गॅसवर फ्राय पॅन ठेवलेली आहे. त्यात मी अगदी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तेल पॅनमध्ये सर्वत्र व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता त्यात स्वच्छ धुतलेला कढीपत्ता आणि एक बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता मी त्यात खिचडीची लज्जत वाढवण्यासाठी रेड चिल्ली फ्लेक्स टाकून घेणार आहे.
तुमच्याकडे चिल्ली फ्लेक्स अवेलेबल नसतील तर एक सुकी लाल मिरची कुटून ती टाकून घ्यायची आहे.
हे रेड चिल्ली फ्लेक्स पिवळ्या खिचडीत उठूनही दिसतात आणि खिचडीची लज्जत देखील वाढवतात.
आता मी त्यात मोकळी केलेली खिचडी टाकून घेते आणि अगदी 2 मिनिटांसाठी आता ही खिचडी परतून घ्यायची आहे. खिचडीत ऑलरेडी मीठ, हिंग हे घटक असल्यामुळे ते परत टाकण्याची गरज नाही. अगदी कमी साहित्यात झटपट हा नाश्ता तयार होतो. खिचडी व्यवस्थित 2 मिनिटं परतून गरम झालेली आहे. त्यात मी वरून आता बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेते आणि ही गरमागरम खिचडी खाण्यासाठी आता इथे रेडी आहे. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.